गुरुदेव दत्त. त्यांचं अस्तित्व अवतीभोवतीच्या कणाकणामध्ये आहे. Shri Narsimha Saraswati Dattaprabhu सृष्टीच्या प्रत्येक कणामध्ये व्यापून असलेलं चैतन्य आहेत. त्यांची उपस्थिती बाहेर शोधायची आवश्यकता नाही, कारण ते सर्वत्र आहेत. ते ओमनीप्रेझेंट आहेत. वाऱ्याच्या मंद झुळुकीत, फुलांच्या सुगंधामध्ये, पावसाच्या थेंबामध्ये, सूर्याच्या किरणामध्ये आणि माझ्या आणि तुमच्या श्वासोच्छवासामध्येही आहेत. प्रत्येक जीव, प्रत्येक घटक त्यांच्याच दिव्यतेचं प्रतिबिंब आहेत. परंतु त्यांच्या या सर्व व्यापकत्वाचं दर्शन डोळ्यांनी नव्हे, तर हृदयामध्ये असलेल्या नितांत प्रामाणिक भक्तीनं आणि संपूर्ण शरणागतीनं होत असतं. स्वतःच्या हृदयामध्ये डोकावलं, अहंकाराचं आवरण फेडून टाकलं तर त्यांचं दर्शन होतं. कारण मन निर्मळ झाल्यानंतरच Shri Narsimha Saraswati Dattaprabhu प्रकट होतात. ते मार्गदर्शक आहेत, संकटामध्ये धीर देणारे आहेत, अंधारामध्ये प्रकाश दाखवणारे आहेत आणि मुक्तीचा मार्ग दाखवणारे आहेत. त्यांच्या श्रीचरणी आत्मसमर्पण केलं की अवघं जगणंच श्रीदत्तमय होऊन जातं. प्रत्येक घटना, प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक क्षणामध्ये त्यांची लीला दिसते. Shri Narsimha Saraswati दत्तप्रभूंची अनुभूती श्रद्धा, भक्ती आणि समर्पणामध्ये असते. आपल्या हृदयामध्ये ते नेहमीच असतात, पण त्यांच्या दर्शनासाठी पारदर्शक श्रद्धा हवी. पूर्ण निष्ठेनं हृदयामध्ये पाहिल्यावरच त्यांचं तेजस्वी रूप दिसतं, कारण ते सर्वत्र आहेत, अगदी तुमच्या माझ्या हृदयामध्येही आहेत. गुरुदेव दत्त.